आहे. खूप सुंदर अशी ऑफर असणार आहे. कुर्ती सेटवरती 30% ऑफर असणार आहे. एक महिन्यासाठी आपला मान्सून सेल चालू आहे. तर आज कुर्ती सेट दाखवणार आहे. सगळ्या साईज आज अवेलेबल होणार आहेत. खूप सुंदर असे कुर्ती सेट आलेले आहेत. फॅन्सीमधले कुर्ती सेट असणार आहेत आणि याला तुम्हाला 30% ऑफ असणार आहे. आणि सगळे सेट स्टार्टिंग चालू होणार आहे 1099 पासून स्टार्टिंग असणार आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 30% डिस्काउंट मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर असे सेट आहेत. 3 पीसमध्ये, 2 पीसमध्ये असे बरेचसे सेट आहेत. राऊंडमध्ये आहेत. सुंदर असे पॅटर्न्स आलेले आहेत. नवीन असं युनिक कलेक्शन आलेलं आहे. त्याच्यामुळे पटपट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मेसेज करायचा आहे. खूप छान असं कॉटन सिल्कमधलं मटेरियल आहे. खूप सुंदर असा डिझायनर पॅटर्न असणार आहे हा. चला जॉईनिंग करून घ्या, तोपर्यंत फ्रंट कॅमेऱ्याने कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. हॅलो सुरेखा ताई, सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मेसेज करा. सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मेसेज करा. पटपट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. खूप सुंदर असे कुर्ती सेट आलेले आहे. हॅलो ललिता ताई, क्लिअर आहे? चला सगळ्यांना क्लिअर आहे का? चला पटपट लाईक्स करायचे, लाईक्स वाढवायचे. आता बऱ्याच जणींना लाईक्ससाठी गिफ्ट हवंय ना, तर लाईक्स वाढवायचे. लाईक्स हार्ड झाले पाहिजे नाहीत. हॅलो सरिता ताई, चला 2-3 दिवस आपला लाईव्ह नव्हता, मलाच करमलं नाही तुम्हाला भेटल्याशिवाय, कारण की नेटवर्क इश्यूज होता. आता क्लिअर झालाय सगळ्यांना. मला वाटते ऑडिओ व्हिडिओ सगळ्यांना क्लिअर असेल. दुपारी पण आपण लाईव्ह आलो, पण गिफ्टसाठी मी खरं तर आले, कारण की बऱ्याच जणींना असं वाटत होतं ताई लाईव्ह का घेत नाहीये, तर ऍक्च्युली खरंच नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे ताईने लाईव्ह घेतला नाही. करा बरं ऍडजस्ट करा. एकदमच खाली जातोय का? चला जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या, शेअरिंगचे स्क्रीनशॉट टाका, लाईक्स प्रत्येकीने करा. व्ह्युअर्स आता किती आहेत आणि लाईक्स किती आहेत तुम्हीच बघा. असं करा पाठीमागचं सेल झालंय का? ठीक आहे, दिसते आता सगळ्यांना व्यवस्थित? लाईक्स हार्ट झाले पाहिजे नाहीत. खूप सुंदर अशी ऑफर आहे मैत्रिणींनो. प्रत्येकीने पटकन स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचे, कारण की एवढ्या कमी रेंजमध्ये एवढे सुंदर असे कुर्ती सेट जे तुम्ही तुमच्या आपल्या बाकी सगळ्या मैत्रिणींनी घेतलेले पण आहेत, पण त्यांना ह्या रेटमध्ये मिळालेले नाहीयेत. त्या मैत्रिणींना आता खरंच वाईट वाटणार आहे की ताई खरंच आता ऑफर निघाली आणि आम्ही तर घेऊन बसलोय. पण काही हरकत नाही, तुम्ही आणखीन वेगळा पॅटर्न तुम्ही घेऊ शकता, कारण की खूप सुंदर अशी ऑफर असणार आहे. प्रत्येकीने लाईक्स करायचे. 30 लाईक झाले की आपण गिफ्टला सुरुवात करणार आहोत, हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कमीत कमी 30 तरी लाईक्स असले पाहिजे, नाही तर आपल्याला गिफ्टही काढता येतं. जर का थोडेच लाईक असतील आणि व्ह्युअर जास्त असतील तर काहीच उपयोग होत नाही. लाईक्स हार्ट झाले पाहिजे नाही. पटपट शेअरिंग करून घ्या. सुंदर असे कुर्तीचे कलेक्शन बघायला आपल्याकडे सगळ्या साईज अवेलेबल असणार आहेत. आपल्याकडे आज 5XL पर्यंत कलेक्शन दाखवणार आहे. Medium, large, XL, double XL. सुरुवात करूयात तोपर्यंत. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण 3 दिवसानंतर लाईव्ह येण्याचं कारण आहे की नेटवर्क इश्यू होता थोडासा, तर ठीक आहे चला. आपलं जे शॉप आहे ते पुणे जिल्ह्यातील बारामती येथे आहे. Beauty Plus_Collection हे आपल्या शॉपचं नाव आहे. हॅलो कीर्तिताई, हे आपल्या शॉपचं नाव आहे. बारामतीमध्ये आल्यानंतर शॉपला जर व्हिजिट करायचे असेल तर near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. Google मॅपवरती जरी तुम्ही Beauty Plus_Collection हे सर्च केलं तर ब्युटी प्लस कलेक्शनचा तुम्हाला ॲड्रेस बघायला मिळणार आहे आणि पूर्णपणे डिटेल्स मिळणार आहेत. श्री स्वामी समर्थताई. हॅलो शोभाताई. तर या पद्धतीने आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर बुकिंग कसं करायचं हे आधी सांगते. जिथे तुम्हाला खाली लाईव्ह बघताय तिथे तुम्हाला खाली आपला बुकिंग नंबर दिसत असतो. तिथे बुकिंग नंबर तुम्ही बुकिंग नंबर दिसल्यानंतर तुम्हाला त्या प्रोडक्टचा जो प्रोडक्ट आवडतो त्या प्रोडक्टचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या बुकिंग नंबरवरती व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे. साईज टाकायची आहे आणि पेमेंट करू का हे विचारायचं आहे. पेमेंट करा हे मेसेज टाकल्यानंतर लगेचच पेमेंट करायचं आहे. ज्यांचं आधी पेमेंट येणार त्यांना हे प्रोडक्ट मिळणार आहेत. ज्यांचे प्रोडक्ट येणार आहेत, जरी तुम्ही स्क्रीनशॉट आधी टाकला असेल तर कोणाच्याही पेमेंटचं वाट बघितली जाणार नाही. पेमेंट असेल तर ते प्रोडक्ट त्यांना दिलं जाईल, नाहीतर दुसऱ्या कस्टमरला ते प्रोडक्ट देणार आहे. त्यामुळे कोणाचंही प्रोडक्ट साईडला ठेवलं जात नाही, कारण की बाकी सगळ्यांनाच पाहिजे असतं, त्याच्यामुळे कोणाचाही वेट केला जात नाही. आधी स्क्रीनशॉट येईल त्याला प्रायोरिटी दिलीच जाते. विचारलं जातं ताई पेमेंट लगेच करताय का, नसेल तर मग दुसऱ्यांना आपण चान्स दिला जातो. या पद्धतीने तुम्ही बुकिंग करायचं आहे. बुकिंग केल्यानंतर, पेमेंट केल्यानंतर पेमेंटचा स्क्रीनशॉट, प्रोडक्टचा screenshot, full address, full name, pin code सहित टाकायला विसरायचं नाही आणि त्याचबरोबर पेमेंट डन हा मेसेज टाकायला विसरायचा नाही. या पद्धतीने आपली बुकिंगची प्रोसेस असणार आहे मैत्रिणींनो. तर या पद्धतीने बुकिंग करा, पार्सल तुमचं उद्या लगेच डिस्पॅचिंग होणार आहे. हॅलो शोभाताई, हॅलो हेमाताई, हॅलो अश्विनताई, हॅलो ज्योतिताई. चला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला सुरुवात करूयात खूप सुंदर अशा पॅटर्न पासून. केवढा गोड असा पॅटर्न आहे ताई. आपला लाईव्ह हा मराठीतूनच असतो, आपली भाषाच मराठी आहे, लाईव्ह आपली युट्यूबचा चॅनलही मराठीतूनच आहे, त्यामुळे मी इंग्लिशमध्ये तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत आहे, तो सो सॉरी, कारण की फक्त आणि फक्त मराठी लँग्वेजमध्येच आपण हे करू शकतो. प्राइस तुम्हाला मी इंग्लिशमध्ये सांगेल, बाकी सगळ्या भाषा आपली ऑल ओव्हर मराठी असणार आहे. ठीक आहे, जो काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो तुम्ही व्हॉट्सअपला मला विचारा, व्हॉट्सअपला तुम्हाला इंग्लिशमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या जातील. ठीक आहे ताई. चला, खूप गोड असा पॅटर्न आहे, सगळ्यांना व्यवस्थित दिसतंय ना? सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? सगळ्यांना व्यवस्थित दिसतंय? ऑडिओ व्हिडिओ सगळ्यांना क्लिअर आहे? ठीक आहे ताई. चला, खूप गोड असा हा पॅटर्न आहे, केवढा गोड कलर आहे, जेवढा सुंदर दिसतोय तेवढा सुंदर येणार आहे आणि युनिक असा पॅटर्न असणार आहे. हा जो पॅटर्न आहे तो खूप वेगळा पॅटर्न आहे, थोडासा फॅन्सी पीस आहे. Thank you हेमाताई. क्लिअर आहे सगळ्यांना? चला सुरुवात करूयात. ऑनियन पिंक कलर आहे हा, खूप गोड पॅटर्न आहे, कॉलर नेक आहे, त्याच्यामुळे तो थोडासा ऑफिशियल लुक येणार आहे. त्याचबरोबर मध्ये तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं पॅचवर्क असं मध्ये दिलेलं आहे, ऑल ओव्हर मध्ये दिलेलं आहे. अगदी आपल्याला प्रत्येक कुर्तीमध्ये पॅचवर्क फक्त गळ्याच्या राऊंडला येत असतं, तर याचं पॅचवर्क तुम्हाला मध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर याच्यावरती मिरर वर्कचं काम केलेलं आहे, साईडने पूर्णपणे टिकली वर्कचं काम केलेलं आहे. कॉटन सिल्क मधलं हे मटेरियल राहणार आहे, कॉटन सिल्क मधलं मटेरियल राहणार आहे आणि खूप सुंदर अशी ही 3/4 स्लीव्ज याला दिलेली आहे. त्याचबरोबर ह्याला लेसही खूप सुंदर दिलेली आहे. युनिक असा पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता अपडाऊन पॅटर्न आहे, मध्ये तुम्हाला वरती राहणार आहे आणि दोन्ही साईडला तुम्हाला खाली आलेला हा पॅटर्न असणार आहे. वेअर केल्यानंतर हा पॅटर्न खूप म्हणजे खूप सुंदर दिसतो. याच्यामध्ये नो कलर, याच्यामध्ये कलर नाहीये, सिंगल कलर असणार आहे श्वेताताई, सिंगल कलर याच्यामध्ये येणार आहे, ऑनियन पिंक कलर. आणि हा तुमचा bottom असणार आहे. bottom जो आहे तोही तुम्हाला खूप गोड असा स्ट्रेट कट मध्ये येणार आहे, स्ट्रेट कट मध्ये bottom आहे आणि खालच्या साईडला खूप सुंदर अशी लेस दिलेली आहे.
दोन्ही साईडला सुंदर असे इलास्टिक आहे आणि कॉटन सिल्क मधलं हे मटेरियल राहणार आहे. याची आपण सेल आउट केलेली पण प्राइस सांगणार आहे आणि आजची ऑफरचीही प्राइस सांगणार आहे. खूप गोड असा तुमचा हा सिफॉन मधला दुपट्टा असणार आहे. सिफॉन मधला दुपट्टा असणार आहे. ब्लॅक कलरचा हा दुपट्टा आहे. दुपट्टाही खूप गोड दिलेला आहे. याची प्राइस तुम्हाला सांगणार आहे. याची प्राइस, ओरिजिनल प्राइस जी आहे ती 1190. याची ओरिजिनल प्राइस तुम्हाला दिलेली होती 1199 रुपये, पण आज तुम्हाला बसणार आहे 899 रुपये. फक्त आणि फक्त 899 रुपये फ्री शिपिंग मध्ये. 899 rupees free shipping मध्ये हा एवढा गोड असा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. नीच्या वरती येणारा हा कुर्ता असणार आहे पूर्णपणे आणि हे जे साईडचं आहे ते खाली असं तुमचं दोन्ही साईडला दिसणार आहे. युनिक असा पॅटर्न आहे. पॅटर्न लक्षात आलाच असेल. फक्त आणि फक्त 899 रुपीज मध्ये हा कॉटन सिल्क मधलं मटेरियल तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये साईज मिळणार आहे medium, large, XL, double XL. Medium, large, XL, double XL. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पाठवून द्यायचा आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि पाठवून द्यायचा आहे. खूप सुंदर असा युनिक असा पॅटर्न आहे. 899 रुपये, 899 rupees, single colour, 899 rupees.
Audio video clear आहे.
चला, खूप गोड असा हा पुढचा पॅटर्न आहे. खादी कॉटन मधला हा पॅटर्न असणार आहे. जसा दिसतोय तसाच येणार आहे. हा व्हाईट कलर नाही तर ऑफ व्हाईट कलर असणार आहे. याची ही रेंज सेम राहणार आहे. 1199 ला आपण सेल आउट केलाय, पण आज तुम्हाला 30% Off करून तुम्हाला 899 मध्ये बसणार आहे. आज हा पॅटर्न तुम्हाला 899, 899 रुपीज मध्ये हा तुम्हाला पॅटर्न बसणार आहे. Medium, large, XL, double XL size याच्यामध्ये मिळणार आहेत. केवढा गोड आहे बघा पॅटर्न, केवढा सुंदर पॅटर्न आहे. ऑफ व्हाईट कलर आहे, त्याच्यावरती मिरर वर्कचं काम आहे. खादी कॉटनचं मटेरियल असणार आहे. त्याचबरोबर ऑल ओव्हर याच्यावरती तुम्हाला हे मटेरियल इन्क्लुडिंग डिझाईन असणार आहे आणि मध्ये मध्येही तुम्हाला मिररचं काम केलेलं असणार आहे. कट मधली कुर्ती राहणार आहे. ही तुमची आतली बाजू राहणार आहे. ही कुठल्याही प्रकारची प्रिंट नाहीये याच्यावरती. 3/4 स्लीव राहणार आहे आणि bottom ही तुमचा प्युअर खादी कॉटन मधलाच राहणार आहे. खादी कॉटन मधलाच हा bottom. पूर्णपणे तुमचा साऊथ कॉटन मधला हा दुपट्टा, साऊथ कॉटन मधला हा दुपट्टा असणार आहे.
क्लिअर आहे का?
साऊथ कॉटन मधला दुपट्टा आहे, टसल्स आहेत, जसा दिसतोय तसाच तुमच्या हातात येणार आहे. ऑफ व्हाईट कलर असणार आहे. फक्त आणि फक्त 899 रुपीज मध्ये पूर्णपणे 2.5 मीटरचा दुपट्टा आणि ही तुमची कुर्ती आणि bottom तुम्हाला मिळणार आहे. 2.5 मीटरचा दुपट्टा आणि पूर्ण कुर्ती आणि bottom तुम्हाला मिळणार आहे 899 रुपीज मध्ये. Medium large XL double XL, medium large XL double XL. केवढा गोड दिसतोय बघा पॅटर्न. खादी कॉटन आहे, ऑफ व्हाईट आहे, पूर्णपणे व्हाईट नाही आहे आणि त्याच्यावरती ब्लॅक कलरची डिझाईन आहे. ऑफ व्हाईट आणि ब्लॅक कलरची डिझाईन. 899 रुपीज. जसा दिसतोय तसाच येणार आहे. त्याच्यामुळे डोळे झाकून घ्या. रेग्युलर कस्टमरनी तर डोळे झाकून घ्या, कारण की बऱ्याच मैत्रिणींनी हा 1199 मध्ये घेतलेला आहे. 1199 मध्ये घेतलेला आहे. तो आपल्याला आज फक्त आणि फक्त 899 मध्ये मिळतोय. 899 रुपीज मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळतोय. त्यामुळे प्रत्येकीने खरंच खूप सुंदर पॅटर्न आहे. ज्यांना ज्यांना मिळालेले नव्हते त्यांनी खरंच डोळे झाकून घ्या, कारण की एवढा सुंदर पॅटर्न आहे, कपडा क्वालिटी जबरदस्त आहे. 899 रुपीज. खूप गोड असा हा lemon yellow colour, lemon yellow colour केवढा सुंदर आहे बघा. ही तुमची कुर्ती राहणार आहे, कॉटन मध्येच असणार आहे. याच्यावरती खूप सुंदर असे हे बटन्स दिलेले आहेत डिझाईन म्हणून. ही मटेरियल इन्क्लुडिंग डिझाईन असणार आहे, कुठल्याही प्रकारची रबर प्रिंट याच्यावरती नाहीये. त्याचबरोबर याच्यात जे लाइनिंग आहे सिल्वर, तेही कपडा इन्क्लुडिंगच लाइनिंग असणार आहे. ही कट मधली कुर्ती असणार आहे. ही तुमची आतली बाजू राहणार आहे, ही बाहेरची बाजू राहणार आहे. ही तुमची 3/4 स्लीव्ज आहे, राऊंड नेक दिलेला आहे. कसली गोड दिसतेय बघा. पूर्णपणे कॉटन मधला पॅटर्न आहे, कॉटन मधला पॅटर्न आहे, खूप सुंदर दिसतोय. आणि हा तुमचा प्युअर कॉटन मधला हा दुपट्टा आलेला आहे, प्युअर कॉटन मधला दुपट्टा आणि तुमचा हा प्लेन मध्ये सिल्वर कलरच्या लाईन्स असलेला हा तुमचा bottom असणार आहे. फक्त आणि फक्त 1199 ला सेल आउट केलाय, पण आज तुम्हाला बसतोय 899 रुपये. 899 रुपीज मध्ये हा तुमचा bottom स्ट्रेट bottom राहणार आहे. ही तुमची कुर्ती असणार आहे आणि हा तुमचा दुपट्टा राहणार आहे. दुपट्टाही तेवढाच गोड आहे, एवढा सुंदर दुपट्टा कॉटन मध्ये आहे. याच्यावरती छान अशा लाइनिंग दिलेल्या आहेत, टसल्स आहेत दुपट्ट्याला, खूप सुंदर असा लेमन कलर आहे. 899 रुपीज मध्ये तुम्हाला हा दुपट्टा विथ 3 पीस मिळतोय. फक्त कुर्ती जरी सिंगल घ्यायला गेलात ना मैत्रिणींनो, तरीही तुम्हाला 800-900च्या घरात कुर्ती मिळतात.
आपल्याकडे पण आहेत, तुम्ही पण बघता 800-900च्या घरात, त्याचबरोबर 1200-1300 पर्यंत जशी तुम्ही रेंज आहे तशी तुम्ही घेऊ शकता. पण कॉटनच्याही कुर्ती 800-900च्या घरात मिळतात. तर तुम्हाला हा एवढा सुंदर थ्री पीस जर का तुम्हाला 800-900 मध्ये मिळत असेल तर काय हरकत आहे मला तुम्ही सांगा घ्यायला. Medium, large, XL, double XL size याच्यामध्ये अवेलेबल आहेत. Medium, large, XL, double XL. खूप गोड पॅटर्न आहे, कॉटन मटेरियल असणार आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे, कॉटन मटेरियल असणार आहे. याच्यामध्ये सिंगल कलर आहे, कलर नाहीये, फक्त आणि फक्त lemon colour. 899 rupees, 899 rupees. Medium, large, XL, double XL. ज्यांचं पेमेंट नंबरला होणार नाही त्यांनी QR कोडचा उपयोग करायचा. ज्यांचं पेमेंट नंबरला होणार नाही त्यांनी QR कोडचा उपयोग करायचा आहे. लाईक्स हार्ट्स कोणाचेच दिसत नाहीये. माझा आवाज तुमच्यापर्यंत येत नाहीये का? ऑडिओ नाहीये का व्यवस्थित आज आपला? एकदा मेसेज करा, कमेंट करा, लाईक्स हार्ट द्या, म्हणजे कळेल तरी मला की आवाज येतोय की नाही. नाहीतर मी दाखवणार तुम्हाला कळणार नाही, किंवा तुम्ही कमेंट केली तरी मला नेटवर्कमुळे जर का दिसली नाही तर मलाही लक्षात येणार नाही, मी उगाचच बोलत राहणार असं होऊन जाईल. एकदा लाईक्स हार्ट झाले पाहिजे ना, म्हणजे मला लक्षात येईल. दिसते म्हणजे आवाज येतोय माझा. सगळ्यांना येतोय व्यवस्थित? सगळ्यांना आवाज व्यवस्थित येतोय माझा? करायचं आपण कंटिन्यू. मला माहिती आहे ही आता सध्या खूप ऑड टायमिंग आहे, सगळ्यांना स्वयंपाक करायची घाई आहे, पण नाविलाज असतो आज कुर्तीचा मला लाईव्ह घ्यावाच लागला सेटचा, कारण की आपला 3 दिवस झाले लाईव्ह झाला नाही नेटवर्क इश्यू असल्यामुळे. नेटवर्क इश्यू आत्ता क्लिअर झाला, त्यामुळे असं वाटलं की आहे तर लगेच घेऊन टाकूयात. हो ताई, प्रियंका ताई ठीक आहे, आहे ना? चला आहे सगळ्यांना. खूप गोड असा हा पॅटर्न आहे, हाही कॉटन मधलाच पॅटर्न आहे. केवढा सुंदर कुर्ती आहे बघा, राऊंड नेक मधली कुर्ती आहे, मिरर वरचं काम केलेलं आहे, त्याचबरोबर याच्यावरती पूर्णपणे सुंदर अशी प्रिंट दिलेली आहे. हा आमसुली आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. साऊथ कॉटन मधला हा दुपट्टा दिलेला आहे, साऊथ कॉटन मधला हा दुपट्टा दिलेला आहे. दुपट्टा ही केवढा सुंदर आहे बघा, आमसुली कलर आहे हा, आमसुली कलर जसा येतो ना तसा कलर आहे हा, ब्राऊन कलर नाहीये. खूप गोड असा हा पॅटर्न आहे. पूर्णपणे 2.5 मीटरचा हा दुपट्टा तुमचा राहणार आहे. जेवढा लांब आणि रुंद दिसतोय तेवढाच लांब आणि रुंद येणार आहे. 1199 ला हा पॅटर्न आपण सेल आउट केलाय, पण आज तुम्हाला मिळणार आहे 899 रुपये. 899 रुपीज मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. Medium, large, XL, double XL. तुमची ही स्ट्रेट bottom राहणार आहे. सगळे bottom अँकल लेंथ पर्यंत येतात, हे आधी क्लिअर करून घ्या, कारण की आता लॉंग bottom बंद झालेत. खूप सुंदर अशी लाइनिंग मध्येच bottom तुमचा राहणार आहे. चला बघूयात वेअर केल्यानंतर पॅटर्न कसा दिसणार आहे.
केवढी गोड पॅटर्न आहे बघा. लॉंग कुर्त्या आहेत, सगळ्या कुर्त्या लॉंग आलेल्या आहेत. Medium, large, XL, double XL size राहणार आहे. मी ओपन केलेली मला वाटते लार्ज साईज आहे. ही आतली बाजू राहणार आहे, ही तुमची वरची बाजू राहणार आहे. केवढा सुंदर पॅटर्न दिसतोय बघा. जेवढा गोड दिसतोय तेवढाच गोड येणार आहे. वेअर केल्यानंतर ही खूप सुंदर असा दिसणार आहे. Thank you so much हेमाताई. फक्त आणि फक्त 899 रुपीज मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. 899 रुपीज. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचाय, टाकून द्यायचाय. Medium, large, XL, double XL, medium, large, XL, double XL. खूप सुंदर पॅटर्न आहे मैत्रिणींनो, कपडा क्वालिटी जबरदस्त आहे. हे तुम्हीच घेतलेले पॅटर्न आहेत, जे तुम्ही 1200 रुपयाला घेतले 1199ला, ते तुम्हाला फक्त आणि फक्त 899, 899 मध्ये आज मिळतात, तेही फ्री शिपिंग मध्ये तुमच्या घरात. ऑल महाराष्ट्र शिपिंग फ्री आहे, महाराष्ट्राच्या बाहेर 90 रुपये चार्जेस लागणार आहेत. केवढा गोड आहे बघा पॅटर्न. अगदी खेडेगावातून तुम्ही कुठूनही असाल तिथे तुम्हाला पार्सल तुमचं पोहोचणार आहे. डोंगर दऱ्यामध्ये कितीही खेडेगावात जरी तुम्ही राहत असाल तरीही तुमचं पार्सल तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे बुकिंग करताना कोणीही कसल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाहीये. फक्त कुरिअरवाले तुमच्यापर्यंत जर घरी पार्सल आणून देत नसतील तर मला फक्त मेसेज टाकायचा, ताई पोस्टाने पार्सल टाका, मी पोस्टाने टाकेल. ठीक आहे. चला पुढचा पॅटर्न बघूयात. खूप गोड पॅटर्न आहे, कसला जबरदस्त बॉटल ग्रीन कलर आहे. एवढ्या कमी रेंजमध्ये या कुर्त्या तुम्ही कुठे कुर्ती सेट पाहिलाय का मला तुम्ही सांगा? एवढा कमी रेंजमध्ये एवढे सुंदर कुर्ती सेट कुठे पाहिलेत का? केवढा गोड पॅटर्न आहे बघा. साऊथ कॉटन मधला हा दुपट्टा. जर का कमी रेंज मधले तुम्ही पॅटर्न घेतले ना तर त्याला दुपट्टेही तुम्हाला हाईटला कमीच येणार आहेत. तरीही याला 2.5 मीटरचे दुपट्टे आलेले आहेत. आणि खूप गोड असा हा प्लेन bottom, कारण की डिझायनर कुर्ती दिल्यामुळे याला प्लेन bottom आलेला आहे. लाइनिंग मधलीच तुमची ही bottom राहणार आहे. कॉटन मधला पॅटर्न असणार आहे. कुर्ती आपण ओपन करून घेऊयात. आधी पॅटर्न समजून घ्या मैत्रिणींनो आणि मगच बुकिंग करा. आधी पॅटर्न समजून घ्या. कसला जबरदस्त बॉटल ग्रीन कलर आहे बघा. पूर्ण काम कपड्यामध्ये केलेलं आहे, धागा वर्क मध्ये केलेलं आहे, मिरर वर्कचं काम आहे, मशीन वर्कचं काम आहे याच्यावरती. त्याचबरोबर ही जी बुट्टी आहे ही पूर्णपणे बुट्टी तुम्हाला दोऱ्यामध्ये म्हणजे कपडा इन्क्लुडिंगच विणलेली आहे. ही तुमची आतली बाजू, आतली बाजू ही जवळून दाखवते. ही बघू शकता पूर्णपणे कपड्यामध्येच ही वरची बुट्टी केलेली आहे. ही तुमची आतली बाजू होती, ही तुमची वरची बाजू असणार आहे. पूर्णपणे राऊंड नेक दिलेला आहे, 3/4 स्लीव्ह दिलेली आहे आणि कट मधली कुर्ती असणार आहे. केवढी सुंदर दिसते बघा, कलर जबरदस्त दिसतोय. कुठलाही कलरच्या व्यक्तीला तुम्हाला हा सुंदर वाटणारा हा बॉटल ग्रीन कलर कसला जबरदस्त. माझ्या तर खूप आवडीचा आहे बॉटल ग्रीन कलर. कोणाकोणाला आवडतो बॉटल ग्रीन? हार्ट्स द्या एकदा. खूप गोड असे टसल्स दिलेले आहेत. साऊथ कॉटन मधला हा दुपट्टा तुमचा राहणार आहे. खूप सुंदर असा हा पूर्णपणे 2.5 मीटरचा दुपट्टा असणार आहे. दोन्ही बाजूला टसल सुंदर दिलेले आहेत.
वेअर केल्यानंतर कसा दिसणार आहे आपण बघूयात. वेअर केल्यानंतर ही खूप गोड वाटणारा हा पॅटर्न आहे. ह्याला जरीचे काठ असल्यासारखे काठ वाटतात. एवढा दुपट्टा सुंदर आहे, कुठल्याही दुसऱ्या ड्रेसवरतीही तुम्ही घेऊ शकता. एवढा सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलरचा दुपट्टा आहे. जबरदस्त हा पॅटर्न आहे. हा तुम्हाला बसणार आहे 899 रुपीज मध्ये. 899 रुपीज. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पटकन टाकून द्यायचा आहे. Medium, large, XL, double XL size याच्यामध्ये मिळणार आहे. साईज प्रत्येकीने व्हॉट्सअपला सांगायची कुठली साईज हवी आहे. Medium, large, XL, double XL. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. केवढा सुंदर पॅटर्न आहे मैत्रिणींनो, जबरदस्त आहे. 1199ला सेल आउट केलाय, आज तुम्हाला 899 मध्ये बसतोय. 899 rupees, 899 rupees. Viewers भरपूर आहेत पण लाईक्स खूप कमी आहेत. का असं मैत्रिणींनो? मीही तुमच्यासाठी मौल्यवान वेळ काढून इथं बसलेले असते. तुमचा वेळ वाचावा मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग करण्याचा आणि कमी रेंजमध्ये तुम्हाला छान प्रोडक्ट देण्याचा हा प्रयत्न असतो, म्हणून मीही तुमच्यासाठी वेळ काढूनच इथे बसलेले असते. तर मग तुम्ही माझ्यासाठी 2 मिनिटाचं एका सेकंदाचं लाईक आणि सबस्क्राईब करू शकत नाही का? एवढं सुद्धा तुम्ही मैत्रिणी करू शकत नाही का? मला तुम्ही सांगा बरं. मी तुमच्यासाठी एक एक तास कंटिन्युअसली बोलत असते, कंटिन्युअसली प्रोडक्टची पूर्ण माहिती देत असते, तरीही तुम्ही फक्त लाईक्स आणि सबस्क्राईब करू शकत नाही, हार्ट्स देऊ शकत नाहीत का? पण कमीत कमी तुम्ही बघताय की नाही हे तरी माझ्या लक्षात आलं पाहिजे, म्हणून फक्त, बाकी काही नाही. व्ह्युअर्स भरपूर आहेत, फक्त लाईक्स, हार्ट्स आणि सबस्क्राईब वाढलेच पाहिजे. खूप गोड असा हा पॅटर्न आहे. कलर एवढंच आहे दाखवू काय नेटवर्कचा इश्यू थोडासा. चला, खूप सुंदर असा हा पिंक कलर आहे. खादी कॉटन मधला पॅटर्न असणार आहे, कट मधली कुर्ती असणार आहे. ही आतली बाजू राहणार आहे, ही वरची बाजू राहणार आहे. 3/4 स्लीव्ह याला दिलेली आहे आणि प्लेन मधली खादी कॉटन मधलाच दुपट्टा येणार आहे. स्ट्रेट bottom याला राहणार आहे, स्ट्रेट bottom याला दिलेला आहे. खूप सुंदर असा स्ट्रेट bottom आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर असा कॉटन मधला दुपट्टा दिलेला आहे. कॉटन मधला दुपट्टा दिलेला आहे. 899 रुपये फ्री शिपिंग, 899 रुपीज. 899 रुपये मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. साईज मिळणार आहे medium, large, XL, double XL. Medium, large, XL, double XL. खूप गोड पॅटर्न आहे ना. फक्त आणि फक्त 899 रुपये, 899 रुपीज. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणखीन एक कलर आहे, कलर शो करते. 899 रुपीज.
899 रुपीजमध्ये मिळणार आहे. आणि खूप गोड असा पिस्ता कलर, गोड असा पिस्ता कलर. दोनच कलर याच्यामध्ये आहेत, पिंक आणि पिस्ता. जो आवडतोय तो घ्या. 899 रुपीज, 899 रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. खूप गोड पॅटर्न आहे. Medium, large, XL, double XL. Khadi cotton मधला पॅटर्न आहे. 899 मध्ये मिळणार आहे. चला, टू पीस मध्ये हा कॉटन मध्ये मलमल कॉटन नाही तो पॅटर्न असणार आहे. ब्लॅक अँड व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे. टू पीस मध्येच आहे. Medium, large, XL, double XL size याच्यामध्ये आलेले आहेत. खूप गोड असं पॅचवर्कचं काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर ही तुमची आतली बाजू राहणार आहे, ही तुमची वरची बाजू राहणार आहे. 3/4 स्लीव्ज असणार आहे. स्लीव्जला छान दिलेले आहे आणि bottom ही खूप सुंदर, bottom ला ही केवढी सुंदर डिझाईन दिलेली बघा. ही तुमचं इलॅस्टिक राहणार आहे आणि ही स्ट्रेट कट मधला bottom राहणार आहे. स्ट्रेट कट मधला bottom राहणार आहे, पण इथे मध्ये कळी दिल्यामुळे कितीही थाईज मोठे असतील तर ही प्रॉपर तुम्हाला हा बसणार आहे. खूप गोड असे डिझाईन दिलेली आहे bottom वरती. टू पीस मध्येच असणार आहे. 899 rupees, 899 rupees, 899 rupees. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Medium, large, XL, double XL, medium, large, XL, double XL. गेलं जातं हे सारखं. ही काय रेंज?
1099चे 830 हे दोन आणि बाकीचे ते 1200 1300.
दाखवत नाही, बंद होतं. चला, वायफाय मधूनच बंद होते. आजच्या पुरतं एवढंच कलेक्शन दाखवूयात आपण. राहिलेलं कलेक्शन उद्या दुपारच्या 2च्या लाईव्ह मध्ये बघूयात. ठीक आहे, तोपर्यंत आज दाखवलेल्या कलेक्शनचं medium, large, XL, double XL पर्यंत ज्यांच्या साईज आहे त्यांनी बुकिंग करून घ्या. राहिलेल्या साईज आपण उद्या दाखवूयात, राहिलेलं कलेक्शन ही उद्या दाखवूयात. खूप सुंदर असं कलेक्शन उद्याही अशाच कमी रेंजमधलं तुम्हाला मिळणार आहे. आजचं कलेक्शन फक्त 899 रुपीजचं होतं. आजचं कलेक्शन कुठलंही घ्या, 899 रुपीजमधलंच होतं. खूप सुंदर पॅटर्न आहेत. उद्याच्या दुपारच्या 2च्या लाईव्हला आपण भेटूयात. ज्या ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मैत्रिणींनो, आणि त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका की कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं. रेंजही खूप सुंदर आहे. बुकिंग करत राहा, शेअरिंग करत राहा, शेअरिंगचे स्क्रीनशॉट पाठवत राहा. भेटूयात उद्या दुपारी 2च्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.